सगळ्यांना जय शिवराय. 2 वर्षापूर्वी शिवजयंतीनिमित्त म्हणजेच 27 मार्च 2022ला आपण संकल्प घेतला की या ठिकाणी भव्य असं शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं आणि त्याच दिवशी सगळ्या गावातल्या दाम्पत्याच्या साक्षीने, गावाच्या साक्षीने आपण त्याचं भूमिपूजन पण केलं होतं. आणि आत्ता ह्या वर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण या महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न करतोय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा ध्यास घेऊन आणि त्या विचारांपासून प्रेरणा मिळावी, भावी पिढीला प्रेरणा मिळावी या उद्देशाने हे स्मारक उभं राहावं अशी आमच्या गावातल्या मागच्या पिढीची आणि आता ह्या पिढीची देखील इच्छा होती आणि ती इच्छेची पूर्तता या निमित्ताने आता लवकरच संपन्न होत आहे. याच्यामध्ये या स्मारक उभारत असताना याचे 3 टप्पे आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे की आता पहिल्यांदा आपण पुतळ्याचा अनावरण सोहळा करतोय, पुतळा बसवतोय. त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये जे आहे तर आपण तो या स्मारकाच्या बाजूला 100 फुटी भव्य असा भगवा ध्वज करतोय आणि भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी शिवसृष्टी उभारण्याचा आपला संकल्प आहे.
मेन पुतळा आहे आणि त्याखाली 18 फुटाचं चौथरा. त्यानंतर हे लोकवर्गणीतनंच झालेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही एका पर्टिक्युलर राजकीय पक्षाचा किंवा राजकीय नेत्याचा सहभाग नाही, तर सगळ्यांचाच आहे. सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, त्याशिवाय सर्वसामान्य माणूससुद्धा यामध्ये एक मोलाचा सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. त्यामुळं हा जो सोहळा पुढे आम्ही करणार आहोत, म्हणजे 9 तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी, तो सुद्धा सर्वांच्या साक्षीनं असणार आहे, कोणाच्याही हस्ते नाही आहे.
नाही, तुम्ही जो आता गुढीपाडव्याला जो लोकार्पण सोहळा जो करणार आहे त्याचं नक्की म्हणजे हे काय असणार आहे, म्हणजे स्वरूप काय असणार आहे ते आहे?
स्वरूप म्हणजे आपण भव्य अशी म्हणजे पारंपरिक पद्धतीत मिरवणूक काढणार आहे. पारंपरिक पद्धतीत आपण जी मिरवणूक काढणार आहे त्यामध्ये हत्ती घोडे असतील, त्याचप्रमाणे वेशभूषा असतील, अशा प्रकारे आपण म्हणजे ती मिरवणूक आपण करणार आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर मग डायरेक्ट आपण हेच म्हणजे अनावरण पुतळ्याचं होणार.
यानिमित्त काही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे का?
आहे ना, त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पोवाडे, मर्दानी खेळ असं आपण नियोजन करतो त्यामध्ये.
कोणाच्या हस्ते होणार आहे का?
नाही, उद्घाटन हे असं पर्टिक्युलर कोणाच्या म्हणजे हस्ते होणार नाही आहे. हे आपल्या प्रत्येक म्हणजे आपल्या पूर्ण पुणे जिल्ह्याचे जे लोक उपस्थित असेल त्यांच्या हस्तेच उद्घाटन होणार आहे.
हे सर्व काम जेव्हा तुम्ही करत होता, म्हणजे फ्रॉम सुरुवातीपासून जेव्हा तुमच्या मनात कल्पना आली की बाबा आपल्याला हे करायचंय आणि आज आता हे सगळं प्रत्यक्षात उभं राहते, हा जो संपूर्ण जो प्रवास आहे म्हणजे मग त्याच्यामध्ये लोकवर्गणीतनं केला आपण असं म्हणताय नक्कीच, तर त्यासाठी जो काय त्रास झालाय किंवा वर्गणी, तर काय सांगाल एकूण कसा राहिला हा सर्व प्रवास तुमचा?
तसं पाहिलं तर मजेशीर प्रवास आहे. म्हणजे इथं असा कोणी पर्टिक्युलर एक व्यक्ती धावत नव्हता. गावातला एकूण एक तरुण यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपा प्रयत्न करत होता. ज्याला प्रत्यक्ष धावता नव्हता येत तो स्वतःचा व्यवसाय, स्वतःची नोकरी सांभाळून त्या ठिकाणाहून इथं लोकवर्गणी कशी निर्माण होईल किंवा कसं इथं पैसे जोडले जातील, पैसे नसेल तर वस्तू स्वरूपात कसं कोणाची मदत घेता येईल याच्यासाठी प्रयत्न एकूण एक व्यक्ती करत होता. तो जो प्रवासाचा जो काळ म्हणताय तुम्ही, तो आम्हाला मजेशीरच वाटलाय, असा हसत गेलाय. कुठेही कुठल्या अडचणी जरी आल्या तरी ते क्षुल्लक वाटत गेलेले आहेत.
आणि महाराजांसाठी कोण नाही म्हणत असं म्हणजे झालंच नाही. जिथं आपण गेलो तिथं आपल्या फुल ना फुलाची पाकळी भेटलेलीच आहे.
किती खर्च आला या सगळ्या
साधारण एक 40 एक लाखापर्यंत आतापर्यंतचा आपला खर्च झालेला आहे. आणि सगळे जसं भाऊंनी आता सांगितलं की सगळे लोकवर्गणीतनं आलेत. हा प्रवास खरं तर खूप मजेशीर आहे. म्हणजे आपल्याला माहिती की शासनाचे पण प्रोटोकॉल सांगितलेले आहेत, आपल्याला गाईडलाईन्स दिल्यात, त्या सगळ्याची पूर्तता करून म्हणजे आपल्याकडे सगळ्या परवानग्या, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मिळेपर्यंत सगळ्या परवानग्यांची पूर्तता करूनच आपण हा अनावरण सोहळा करतोय. आणि याच्यामध्ये खूप लोकांचा सहभाग आहे. म्हणजे अगदी जसं सांगितलं की आबालवृद्धांपासून, अगदी 2 वर्षाच्या बालकापासून ते गावातल्या 80-85 वर्षाच्या वृद्धापर्यंत माता भगिनी सगळ्यांनी यासाठी योगदान दिलेलं आहे. अजून पण सगळे कार्यरत, म्हणजे रोज रात्री जर आम्ही 1:30-1:30 वाजेपर्यंत सगळे काम करतात तर सगळे झटून गावातले सगळे तरुण जे आहेत तर ते अतिशय उत्साहात काम करताय आणि सगळ्यांमध्ये एक चैतन्याची भावना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. परवानग्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अतिशय विक्रमी वेळेत 6 महिन्याच्या कालावधीत सगळ्या परवानग्या, गृह विभागाची असेल, सार्वजनिक बांधकाम खात्याची असेल किंवा अगदी कलेक्टरची परवानगी असेल, सगळ्या शेवटी मिळते ते, तर सगळ्या परवानग्यांचे सोपस्कार पार पडले. त्याच्यामध्ये अगदी वर्ड टू वर्ड चेंज पण करावं लागलं आपल्याला काही गोष्टी, म्हणजे शून्य माहिती असताना पण आपण ह्या सगळ्या गोष्टी अतिशय कमी वेळामध्ये आपण त्या पार पडल्या.
हा पुतळा कुठे बनवलेला आहे आणि कोणत्या धातूमध्ये बनवलेला आहे?
थोपटे सरांचं जे आहे, दीपक थोपटे सर म्हणून आहे, चित्रकल्पक स्टुडिओ आहे त्यांचा पुण्यामध्ये, त्यांनी संभाजीनगरच्या पुतळ्याचं पण काम केले, तर त्यांच्याकडेच आपण या पुतळ्याचं काम दिलं होतं आणि त्यांनी पण 2 वर्षाच्या कालावधीत अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आपल्याला त्याचं पूर्णतः अनावरण झाल्यानंतर ते दिसेल की त्याच्यातनं खरंच किती प्रेरणा मिळते, आपल्याला उत्साह भरतो, तर ते अनावरण झाल्यावरच आपल्याला समजेल.
ची डिझाईन ही आपण दिली होती त्यांना का त्यांनी त्यांच्याप्रमाणे का आणि तुम्ही म्हणजे वेळोवेळी बघत गेला कसं पाहिजे त्याचे चेंजेस वर गेले? कारण खूप मोठी प्रोसिजर असते कुठलाही पुतळा, कारण त्याच्या आधी मातीचं हे तयार केलं जातं, मग त्याच्यावरती तर ते काय सांगा?
पुतळा
प्रत्येक कलाकृती ही जेवढी कलाकाराचं योगदान असतं तितकं संकल्प ज्यांचा आहे त्यांचं पण असतं. इथंही वारंवार प्रत्येक तरुणाचं एकमेकांशी डिस्कशन व्हायचं की पुतळा कसा असावा, ते घोडा कसा असावा, महाराजांची मुद्रा कशी असावी, आणि यातनं जी एकत्रित संकल्पित जे मनातलं होतं ते कलाकारासमोर आम्ही मांडलं आणि मग त्यामध्ये काहीतरी ॲडिशन्स, त्यातले बारकावे हे दीपक सरांनी आम्हाला सांगितले आणि त्यानुसार ते पुतळा बनला गेला आहे.
निश्चितच आता एकूण 9 तारखेला, येत्या 9 तारखेला ह्याचं अनावरण होत आहे. आपण काय आवाहन कराल आपल्या आजूबाजूचे जे पंचक्रोशीचे जे लोक आहेत त्यांना किंवा इथे येणारे जे पर्यटक आहेत त्यांना आपण काय आवाहन करताय?
नक्कीच आता आम्ही शिवजयंतीच्या मिटिंग होत होत्या प्रत्येक गावामध्ये, तर आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा केली की भाजेगाव जे स्मारक होते हे फक्त भाजेगावासाठी नसून हे आपल्या पंचक्रोशीचंच एक स्मारक आहे किंवा आपल्या तालुक्याचं स्मारक आहे. ही अशी आम्ही त्यांना संकल्पना त्यांच्यासमोर मांडली आणि सगळेजण उत्सुक आहे, म्हणजे आजूबाजूचे पंचक्रोशी सर्व गावं त्यासाठी उत्सुक आहेत येण्यासाठी किंवा ते वाट बघून येत त्या गोष्टीसाठी.
आज म्हणजेच मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता या आपल्या स्मारकाचा अनावरण सोहळा संपन्न होणार आहे. तर मी या निमित्ताने आपल्या तालुक्यातील सर्व माता भगिनींना, बंधूंना अशी विनंती करतो की सर्वांनी या सोहळ्यासाठी पारंपरिक वेशभूषेमध्ये हजर राहावं आणि आमच्या सहित सगळ्यांचाच उत्साह वाढवावा. महाराजांप्रतीची निष्ठा आणि प्रेम व्यक्त करण्याची ही संधी आहे. इतिहासातला एक हा अतिशय अमूल्य सुवर्णक्षण आपल्याला अनुभवता येणार आहेत. हे बोलत असताना माझ्या स्वतःवरती रोंगटे उभे राहत आहेत, पण तुम्ही पण याचा अनुभव घ्या. आपण सगळ्यांनी त्याचा अनुभव घेऊयात. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.